प्रत्येक फंक्शन ऑकेजन झालं, परंपरानुसार तुम्हाला प्रत्येक डिझाईन तुम्हाला अजित झोनमध्ये भेटते. साड्यांमध्ये जसं सिल्क साडी झालं, सिम्पल सोबर साडी झालं, प्रिंटेड साडी झाले किंवा कॉटन बेसिसमध्ये आता मार्केटमध्ये चालू आहे तशा प्रकारच्या साड्या झाल्या. खूप काही कलेक्शन तुम्हाला अजित झोन एका मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये प्रोव्हाइड करतं. ही पूर्ण लाईट कलर असणार आहे आणि याची जी बॉर्डर आहे ना तुम्ही बघू शकता, पूर्ण जी बॉर्डर असणार आहे डार्क कलरमध्ये तुम्हाला फोकसमध्ये भेटून जाणार आहे आणि यामध्ये तुम्हाला झिरो साईज सिरोजगी डायमंडचं पण काम पाहायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही कॉटन सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे आर्टिकल भेटून जाणार आहे. यामध्ये पूर्ण विविंगचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. फिनिशिंग वाईज प्रत्येक हटके आर्टिकल्स तुम्हाला भेटून जातात. याची जी डिझाईन असणार आहे ना डार्क कलरमध्ये पूर्ण मल्टी धाग्याचं सुद्धा ही काम पाहायला भेटतंय. त्याचसोबतच यामध्ये सिरोजगी डायमंडचं सुद्धा ही काम पाहायला भेटून जाणार आहे. अजून एक सुंदरसा आर्टिकल किती सुंदर आणि किती छान आहे. याची डिझाईन तुम्ही बघू शकता. पूर्ण जो पदर आहे पूर्ण साडीमध्ये तुम्हाला सिरोजगी डायमंडचं काम पाहायला भेटणार आहे. आर्टिकल पाहू शकता तुम्ही, पूर्ण हँडवर्कच्या कामावरती भेटून जाणार आहे. कॉटन सिल्क फॅब्रिक असणार आहे याचा आणि यामध्ये बघू शकता किती सुंदर प्रकारे हँडवर्कचं टचअप यामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा तुमचं स्वागत आहे अजित झोनच्या मराठी युट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खास व्हरायटी घेऊन आलेला आहे. खूप काही कस्टमरचे कमेंट होते आणि खूप काही असं वाटत होतं की म्हणजे त्यांच्यासाठी नवीन काहीतरी, जसं आता की लग्न समारंभ चालू आहे आणि त्यानंतर लगेच फेस्टिवल सुद्धाही स्टार्ट होतात. म्हणजे की आपल्या भारतात जितके फेस्टिवल असेल ना तेवढे दुसऱ्या कंट्रीत सुद्धाही नसणार, कारण की अशा प्रकारचे जे आर्टिकल्स आहेत ना मार्केटमध्ये खूप जास्त रनिंग असतात. आणि तुम्हाला माहितीच असेल की जर तुम्ही व्हिडिओ महाराष्ट्राच्या कुठल्या पण कोण्यामधून बघत असाल ना, जसं जळगाव, भुसावळ, जालना वगैरे कुठल्याही ठिकाणाहून बघत असाल ना, तर तुम्हाला माहितीच असेल की सिल्क बेसिसचे आर्टिकल्स आपल्याकडे किती चांगल्या प्रकारे चालतात. आणि सध्या आता क्रेज कसला चालू आहे आपल्या साईडला की ऑर्गेन्झा बेसिसवरती सिल्कमध्ये तुम्हाला व्हरायटीज हवी आहे. तर हे बघू शकता तुम्ही की पूर्ण लाईट कलर असणार आहे आणि याची जी बॉर्डर आहे ना तुम्ही बघू शकता, पूर्ण जी बॉर्डर असणार आहे डार्क कलरमध्ये तुम्हाला फोकसमध्ये भेटून जाणार आहे आणि यामध्ये तुम्हाला झिरो साईज सिरोजगी डायमंडचं पण काम पाहायला भेटणार आहे. अशाच प्रकारचे खूप काही आर्टिकल्स असणार आहे, जसं की लाईट कलरमध्ये तुम्हाला इथे भेटून जातात. कॉटन बेसमध्ये बघू शकता तुम्ही, कॉटन सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे आर्टिकल भेटून जाणार आहे. यामध्ये पूर्ण विविंगचं काम तुम्हाला पाहायला भेटणार आहे. फिनिशिंग वाईज प्रत्येक हटके आर्टिकल्स तुम्हाला भेटून जातात. नेक्स्ट वाला आर्टिकल जसं इथे बघू शकतात की तुम्हाला पूर्ण ऑर्गेन्झा बेसिस वरती भेटून जाणार आहे. याची जी डिझाईन असणार आहे ना डार्क कलर मध्ये पूर्ण मल्टी धाग्याचं सुद्धा ही काम पाहायला भेटतंय. त्याचसोबतच यामध्ये सिरोजगी डायमंडचं सुद्धा ही काम पाहायला भेटून जाणार आहे. आर्टिकल्स खूप सुंदर आहेत आणि जर तुम्हाला पण अशा प्रकारचे आर्टिकल्स जर परचेस करायचे असेल तर अजित झोनच्या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा किंवा जर तुम्हाला आर्टिकल परचेस करायचे असेल व्हिडिओ कॉलिंगच्या थ्रू सुद्धाही तुम्ही कलेक्शन परचेस करू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे यांना पैठणी शालू असं म्हटलं जातं. ही जी सिल्क साडी आहे इथे तुम्ही बघू शकता धूपछाऊ मध्ये तुम्हाला धूपछाऊ कलर मध्ये भेटून जाणार आहे. यामध्ये अजून पण खूप काही कलर्स एकदम खूप छान छान कलर्स तुम्हाला यामध्ये सुद्धा भेटून जाणार आहे. जर तुम्हाला हे आर्टिकल्स आवडत असेल त्याचे स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती शेअर करा, जिथे तुम्हाला आमची टीम पूर्ण प्रकारे तुम्हाला गायडन्स देणार आहे. जसं तुम्हाला आता एक सॅम्पल दाखवला त्याच मधला तुम्हाला हा दुसरा सॅम्पल तुम्ही बघू शकता, धूपछावमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. तुम्हाला यामध्ये स्किन कलर आणि लाईट पिंक कलर बघायला भेटत असेल. म्हणजे की पूर्ण जी साडी आहे ना यामध्ये बघू शकता पूर्ण विविंगचं काम, पूर्ण साडीमध्ये तुम्हाला विविंगचं काम पाहायला भेटणार आहे. आणि हे जर तुम्हाला माहिती असेल की हे जे आर्टिकल आहे ना पैठणी, स्पेशली पैठणी जी आहे ना 2000, 3000, 2500, 1500 अशा प्रकारे सेल होते. म्हणजे की साडींचा किती क्रेज आहे आता मार्केटमध्ये, भलेही किती प्रकारचे कलेक्शन आले असेल, जसे जिमीचू झालं, अशा प्रकारचे ऑर्गेन्झा झालं, पण आपल्याकडे सिल्क साडीचा क्रेज जो आहे ना अजूनपर्यंत सुद्धा संपलेला नाहीये. जसं की हे बघू शकतात अजून एक सुंदरसा आर्टिकल, किती सुंदर आणि किती छान आहे. याची डिझाईन तुम्ही बघू शकतात, पूर्ण जो पदर आहे पूर्ण साडीमध्ये तुम्हाला सिरोजगी डायमंडचं काम पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला हे आर्टिकल्स आवडत असेल त्याचे स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि इझिली तिथून तुम्ही व्हिडिओ कॉलिंग थ्रू सुद्धा ही कलेक्शन मागू शकतात. मिनिमम 10 ते 15 हजार रुपयाचा ऑर्डर करायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्तही करू शकतात. बल्क क्वांटिटीमध्ये जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायचं असेल तर एकदा अजित झोनमध्ये व्हिजिट करायला विसरू नका, कारण की आपण जेव्हा समोर येतो तेव्हा आपल्याला समजतं भाई की हा हे सॉफ्ट सिल्क आहे की कोणतं फॅब्रिक आहे की काय. म्हणजे की सगळे काही जे आर्टिकल्स असतात ना, आता जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता काहीतरी 7-8 सॅम्पल तुम्हाला दाखवते मी, पण अशाच प्रकारे जर तुम्ही सुरतमध्ये येताय ना तर तुम्हाला हे जे आर्टिकल असणार आहे ना तुम्हाला अजून क्वांटिटीमध्ये दाखवलं जाणार आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकता की हे जे आर्टिकल जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल बॅकग्राऊंडला अशा प्रकारचे आर्टिकल्स आहेत, बट जेव्हा समोर येतं त्याची प्रॉपर डिझाईन आपल्याला समजते की डिझाईन काय, वर्क काय, कलर काय, सगळं काय. आणि पॅकिंगची जर गोष्ट करू तर अशा सेट्समध्ये तुम्हाला पूर्ण पॅकिंग येणार आहे आणि खूप काही आर्टिकल्स तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात. जसं की हा आर्टिकल पाहू शकता तुम्ही, पूर्ण हँडवर्कच्या कामावरती भेटून जाणार आहे, कॉटन सिल्क फॅब्रिक असणार आहे याचा. आणि यामध्ये बघू शकता किती सुंदर प्रकारे हँडवर्कचं टचअप यामध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. असे काही खूप काही आर्टिकल्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. प्रत्येक फंक्शन ऑकेजन झालं, परंपरानुसार तुम्हाला प्रत्येक डिझाईन तुम्हाला अजित झोनमध्ये भेटते. साड्यांमध्ये जसं सिल्क साडी झालं, सिम्पल सोबर साडी झालं, प्रिंटेड साडी झाले किंवा कॉटन बेसिसमध्ये आता मार्केटमध्ये चालू आहे तशा प्रकारच्या साड्या झाल्या, खूप काही कलेक्शन तुम्हाला अजित झोन एका मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये प्रोव्हाइड करतं. जर तुम्हाला यांचे रेट माहिती करायचे असेल तर स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तिथे कॉन्टॅक्ट करा आणि हे कलेक्शन तुम्ही मागू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.